प्रॅक्टिकलच्या नावाखाली शिक्षिकेनं विद्यार्थ्यांना चक्क घरकामाला जुंपल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. लातूरच्या औसा तालुक्यातील I T I कॉलेजमधल्या शिक्षिकेनं विद्यार्थ्यांना वायरिंगच्या प्रॅक्टिकलसाठी घरी बोलावलं होतं. मात्र प्रॅक्टिकल राहिलं बाजूला आणि शिक्षिकेनं विद्यार्थ्यांना थेट घरकामाला जुंपलं.
त्यांनी गे दीड एक महिना झाला, ह्या पूर्ण महिना आम्ही कॉलेजला गेलो नाही. ह्या पूर्ण एक महिन्यात त्यांच्या पूर्ण घराचे कामं, जिथे जिथे त्यांनी फरशीचं काम झाले, जिथं तिथं काय म्हणते ते वॉलपुट्टीचे काम झाले, कलरिंगचे काम झाले, ते सगळ्याची साफसफाई, ते काम झालं की त्याची जी साफसफाई असते ती सगळी साफसफाई आमच्याकडून करून घेतली.
मॅडमची जी तक्रार आहे त्या प्राचार्यांना करण्यासाठी पालक, विद्यार्थी आणि आम्ही त्या महाविद्यालयामध्ये गेले असता त्या प्राचार्यांनी म्हणजे की त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्यावरती जो अत्याचार झाला किंवा अन्याय झालेला आहे तो आम्ही पालक आणि विद्यार्थी म्हणून ज्यावेळेस त्या प्राचार्यांना बोलायला गेलो त्यावेळेस त्या प्राचार्यांनी आमचे काय करायचंय कर, तू माझं काही वाकडं करू शकत नाही असं त्यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरं त्या ठिकाणी दिली. परंतु जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय, परंतु कुठंतरी ते प्राचार्य आहेत ते त्या प्रकरणामध्ये त्या ज्या प्राध्यापिका आहेत त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतायत.
पुणे पोर्शे.